मोठी अपडेट आलेली आहे. मोठी अपडेट अशी की 1 लाख अनुदान, 1 लाखपर्यंत लाडक्या बहिणींना अनुदान. आता हे अनुदान का दिलं जात आहे? बहिणींना छोटा मोठा व्यवसाय, ब्युटी पार्लर, तसेच किराणा दुकान, त्यानंतर शिलाई मशीनचं बिझनेस वगैरे, तर हे काही महिला बिझनेस करू शकता, व्यवसाय करू शकता, यामुळे अनुदान दिलं जाणार आहे अशी घोषणा मागच्या वेळी झालेली आहे. बघू आता, घोषणा तर केलेली आहे, पण हे अनुदान कधी मिळतं काय नाही ते बघणं फार गरजेचं आहे. आणि राहिला विषय 1500 रुपयेचा, 1500 रुपये बहिणींनो तुम्हाला भेटणार आहे. कोणत्या क्षणी? अचानकपणे अचानकपणे तुम्हाला SMS पडतील आता मोबाईलवरती, त्यामुळे तुम्ही वाट बघा जराशी, जास्त नाही. आता कोणत्या क्षणी हप्ता येईल, जास्त वाट बघण्याची गरज नाही तुम्हाला. आता मोबाईलवरती तुम्हाला SMS पडणार आहेत बहिणींनो. ओके, ही सर्वात मोठी अपडेट होती बहिणींसाठी. ओके, चला व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आलेलं असाल, चॅनल प्लीज सबस्क्राईब करा.